नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व महाराष्ट्र राज्यातील आणि समस्त भारत देशातील विद्यार्थी, पालक आणि व्ह्युअर्सला हार्दिक शुभेच्छा देऊन आज एक महत्त्वाचा टॉपिक नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेचा फॉर्म भरायचे जे रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू आहे त्या परीक्षेच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न आज आपल्याला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आलेले होते त्या संदर्भातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं एकत्रित देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. वास्तविक पाहता हा पार्ट वनमध्ये डिव्हिजन करूया, त्याचे दोन मोठा व्हिडिओ होईल, त्यामुळे पाहण्यास तुम्हाला अडचण येऊ शकते. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक या निमित्तानं महत्त्वाचं सांगत आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांना एकदम रिसेंट आणि ऑथेंटिक अपडेट्स पाहिजे असतील अशा विद्यार्थ्यांनी आपल्या करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलवरती जाऊन आपला जो हा जो चॅनल आहे तो सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती जे काही अपडेट्स आहेत ते किंवा प्रत्येक अपडेटेड सगळे व्हिडिओज तुमच्या डोर स्टेपपर्यंत येतील. सर्वात महत्त्वाचा प्रश्नांची उत्तरं आज मी देणार आहे, त्यातले एक पहिला टप्पा चालू करतोय. सर्वात महत्त्वाचा प्रश्न जे उत्तर आलेले आहेत ते म्हणजे माझं नाव चुकलं आहे किंवा आधार कार्डवरती, ह्याच्या संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती सांगेन तुम्हाला पहिल्यांदा की जे नाव आहे आपलं ते दहावीचं पासिंग सर्टिफिकेट किंवा बोर्ड सर्टिफिकेट आहे. त्याचबरोबर ज्या विद्यार्थी सी बी एस ई आणि I C S E आहेत यांच्या जे काही पासिंग किंवा मार्कशीट एकच आहे त्या सर्टिफिकेटवरती नेम ज्या सिक्वेन्समध्ये आहे त्याच सिक्वेन्समध्ये नेम असलं पाहिजे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आता ह्याच्यामध्ये चेंज करेक्शनमध्ये होणार आहे का नाही होणार आहे. त्यानंतर सेक्स आपलं म्हणजे मेल फिमेल आणि जेंडर ह्या सर्व गोष्टी आपल्यासमोर जे आहेत त्या समजा आपण पाहायच्या आहेत की हे जेंडर पण आपल्याला बदल करता येणार नाही. डेट ऑफ बर्थ जे काही आपल्या बोर्ड सर्टिफिकेटवरती आहे, आता बऱ्याच वेळा आधार कार्डवरती वेगळं आहे, शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती वेगळा आहे आणि मला माझ्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटवरती वेगळं आहे. तर दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटप्रमाणे डेट ऑफ बर्थ असली पाहिजे, ते तुम्हाला बदलता येणार नाही. मोबाईल नंबर जो आहे आणि ईमेल I D सर्वात महत्त्वाचा आहे. इकडे प्रश्न तुमच्यासमोर असतात किंवा माझा माझ्या आधार कार्डला जो अटॅच असणारा मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर हा आईचा किंवा वडिलांचा आहे तर तोच चालेल का? तो चालेल ना, काही अडचण नाही. फक्त तो मोबाईल नंबर चालू असला पाहिजे, त्याच्यावरती ओ टी पी गेला पाहिजे आणि कमीत कमी एक वर्षभर तो असला पाहिजे. आणि ईमेल I D समजा वडिलांचा, आईचा किंवा तुमचा कोणाचाही असू दे, म्हणजे जो नंबर आपल्या मेल I डीला अटॅच आहे तोच नंबर द्यावा असा नाही, नंबर कोणताही देऊ शकतो. मोबाईल व्हॅलिड मोबाईल नंबर आणि ईमेल I D तुम्हाला द्यायचा आहे. तुमचा फोटो सर्वांना सांगितलं आहे की क्लिअर बॅकग्राऊंडचा आहे.
असला पाहिजे, आपलं एट्टी पर्सेंट फेस दिसलं पाहिजे, कान पण दिसले पाहिजे, त्याची साईज वगैरे सांगितले दहा के बीपेक्षा जास्त असली पाहिजे. ह्या सर्व गोष्टी तुम्ही कव्हर केलेल्या असतील आणि तरीसुद्धा तुमचा बॅकग्राऊंड व्हाईटच्या ऐवजी काही कलर्ड वगैरे असेल तरी काय काळजी करायचं काम नाही. खूप वेळा ज्या गोष्टी ऑथेंटिक असल्या पाहिजेत त्या सांगितलेत तुम्हाला, परंतु तरी पण काही अडचण असेल तरीसुद्धा तुम्ही काही घाबरायचं काही कारण नाही. सिग्नेचर एक महत्त्वाचे आहे की जी सिग्नेचर तुम्ही करणार आहात ती सिग्नेचर तुम्हाला अपलोड करायची आहे आणि थंब आणि जे काही फिंगर इम्प्रेशन्स आहेत हे सगळे तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्याची साईज वगैरे तुम्हाला मी पाठीमागच्या सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आता बऱ्याच वेळा क्वेश्चन पेपरच्या मीडियमबद्दल काही शंका आहेत. सर्वांना मी सर्वात महत्त्वाचा टॉपिक सांगेल की तुम्ही सर्वांनी इंग्लिश क्वेश्चन पेपर मीडियम द्या, की जेणेकरून आपल्याला जे काही लँग्वेज आहे ते इंग्लिशमधून आपण अभ्यास केला आहे, त्यामुळे हिंदी किंवा इतर तेरा लँग्वेजमध्ये जे काही आपल्याला सांगितलं आहे त्या देऊन उपयोग नाही. पण तरीसुद्धा तुमचं परमनंट ॲड्रेस किंवा रिसेंट ॲड्रेस म्हणजे जो काही प्रेझेंट ॲड्रेस आहे हा ॲड्रेस जर तुमचा महाराष्ट्रातील असेल तरच तुम्हाला मराठी, हिंदी आणि त्याचबरोबर उर्दू आणि मराठी आणि इंग्लिश अशा चारच लँग्वेजमध्ये देता येणार आहे. आंध्र प्रदेशमध्ये असेल आणि तुम्ही मराठी देता येणार नाही असं लक्षात ठेवा. म्हणजे एखादी गोष्ट त्याच्यासाठी पण महत्त्वाचं आहे की सगळ्या सेंटर घेता म्हणजे सगळ्या ज्यांचं काही प्रेझेंट ॲड्रेस जो आहे तो प्रेझेंट ॲड्रेसवरती हिंदी आणि इंग्लिश आणि उर्दू या तिन्ही भाषा तुम्हाला टाकता येणार आहेत. म्हणजे जर समजा उर्दू दिलं तर मात्र तुम्हाला इंग्लिश आणि उर्दूमध्ये पेपर येईल, तुम्ही हिंदी दिलं तर मात्र हिंदी आणि इंग्लिशमध्ये पेपर येईल, मराठी दिलं तर मात्र तुम्हाला मराठी आणि इंग्लिशमध्ये पेपर येईल, तुम्ही कन्नड लिहिलं तर कन्नड आणि इंग्लिशमध्ये पेपर येईल, इंग्लिश लिहिलं तर मात्र नुसता इंग्लिशमध्ये पेपर येईल. सगळ्यांनी इंग्लिश पेपर द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याच पलीकडे जाऊन आणखी काही वेळा किंवा तुम्ही हैदराबादमध्ये पेपर परीक्षा देत असाल तर तुम्हाला मात्र त्या ठिकाणी मराठी किंवा मल्याळम ही भाषा देता येणार नाही. तुमच्या तुमच्या ज्या रिजनल लँग्वेज असेल त्याचीच देता येऊ शकणार आहे. म्हणजे सगळ्यात क्वेश्चन तुमचा सर्वात सॉल्व्ह झाला. सर्वात दुसरा महत्त्वाचा आणखी एक प्रश्न इकडे आहे की कोड कोणता द्यावा. जे फ्रेशर्स आहेत ना, एक्झाम कोड जे आहे ना त्याच्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे ते म्हणजे एक्झाम कोडला एक झिरो झिरो वन आणि झिरो टू एवढे दोनच नंबर द्या माझं असं म्हणणं आहे. बऱ्याच वेळा त्याच्यामध्ये zero three, zero four, zero five, zero six, seven असं आहे आणि एन आर I असं आहे. तर तुम्ही जे एन आर I विद्यार्थी आहेत त्यांनी एन आर आयचं द्या, परंतु जे फ्रेशर्स आहेत त्याला झिरो वन द्या आणि बाकीच्या सर्वांनी झिरो टू द्या. म्हणजे रिपीटर एक वेळा असेल तरी पण झिरो टूच द्या, दोन वेळा असेल तरी पण झिरो टू द्या, किंवा तुम्ही B S C M S C करून आलेला असला तरी पण झिरो टू द्या. झिरो टूच सगळ्यांना द्यावा असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे त्याच्यामधलं क्वेश्चन्स काही अडचण येणार नाही तुम्हाला सर्वांना. तरी पण काही क्वेश्चन आला तरी पण काही काळजी करू नका.
जरी समजा झिरो टू झालं म्हणजे जे फ्रेशर आहे त्याला झिरो वन द्या आणि जे बाकीच्या सर्वांना झिरो टू द्या, असं हा कोड महत्त्वाचा लक्षात घ्या. आणि एन आर आयच्या विद्यार्थ्यांनी मात्र एन आर आय द्यायचं आहे. मुख्यपर्यंत नावामध्ये बदल चेंज करू नका, सेक्स बद चुकीचा लिहू नका. त्याचबरोबर डेट ऑफ बर्थ दहावीच्या मार्कशीटनुसार मेल I D आणि mobile number valid, photo, signature ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सी जी पी ए जे आहे त्यांच्या म्हणजे मार्कशीटवरती पर्सेंटेज नाही आहे आणि त्यांनी फक्त जर त्याच्यावरती फक्त ए बी सी अशा प्रकारचं ग्रेडिंग असेल तर त्यांना मात्र कन्व्हर्जन सर्टिफिकेट लागणार आहे, ते लक्षात घ्यायचं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस नावाच्या कॅटेगरीसाठी एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा येतो की सेंट्रलचं माझ्याकडे सर्टिफिकेट आहे तर मी सेंट्रलचं अपलोड करू का? आता ओ बी सी आणि ई ई डब्ल्यू एससाठीच्या महत्त्वाचा टॉपिक लक्षात घ्या. तुमच्याकडे जर ई डब्ल्यू एसचं सेंट्रलचं असेल म्हणजे अनेक जर आय असेल तर तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. जर स्टेटचं असेल तर मात्र तुम्ही अप्लाय करता येणार नाही, पण तरी पण तुम्ही काढलेलं असेल तर त्याची पावती लावता येऊ शकते. काढण्यासाठी अर्ज केला तर त्याची पावती लावता येऊ शकेल किंवा आणखीसुद्धा दोन चार दिवसामध्ये तुम्हाला ते मिळू शकतं, मिळाल्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. पण तरी पण तुमच्याकडे जर ई डब्ल्यू एस स्टेटचं असेल तरी तुम्ही त्या ठिकाणी स्टेटचं अपलोड करा आणि त्याचा नंबर तुम्ही आउटवर्ड नंबर लिहा. ओके, हा झाला ई डब्ल्यू एसच्या बाबतीत. परंतु हे सर्टिफिकेट तुम्हाला काउन्सिलिंगसाठी उपयोगी येणार आहे का? नाही. तुम्हाला ज्यावेळेस प्रत्यक्ष काउन्सिलिंग प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस एम सी सी म्हणजे ऑल इंडिया कोटा याच्यामध्ये आपल्याला ई डब्ल्यू एसमधून जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला सेंट्रलचं E W S certificate fresh एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेलं असलं पाहिजे. आणि आत्ताचं सर्टिफिकेट जरी असेल तुमच्याकडे त्याचा काय उपयोग नाही. अपलोड मी ते केलं आहे मग आपल्याला नंतर कोणतं लागेल त्याचा काही संबंध नाही. आता अपलोड केलेलं कोणतंही असू द्या, तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतर काढलेलं सर्टिफिकेट जे व्हॅलिड असतं एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत व्हॅलिड असणारं ई डब्ल्यू एसचं सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्हाला सेंट्रल काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये लागणार आहे. स्टेट काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये तेच सर्टिफिकेट तुम्हाला एनेक्झर ए म्हणून असतं की जे एनेक्झर ए म्हणून सर्टिफिकेट आहे ते आपल्याला ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आपल्याला ते सुद्धा एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचं काढलेलं असलं पाहिजे. सध्या तुमच्याकडे जे आहे ते आपल्याला फक्त ह्या फॉर्म भरण्यापुरता उपयोगी येणार आहे, हे सगळ्यात लक्षात घ्यावा. हे कंपल्सरी आहे मात्र सगळ्यात महत्त्वाचं. सेंट्रलचं काढणं कंपल्सरी आहे का? आहे, परंतु तुम्ही काढण्यास म्हणजे खूप कन्फ्युजन असेल तर आहे हे स्टेटचं तुम्ही अपलोड करा आणि सेंट्रलचं ज्यावेळेस तुम्हाला पाहिजे त्यावेळेस तुम्ही प्रोसेसमध्ये जाऊ शकता. त्याचे चेकअप होत नाही, फक्त तुम्हाला डाटा म्हणजे कोणत्या ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांनी किती जणांनी फॉर्म भरला आहे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कारण हे सगळं व्हेरीफाय झालेलं नाही. त्यामुळे तुमचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट जुनं असेल, सेंट्रलचं असेल किंवा स्टेटचं असेल तरी तुम्ही अपलोड करा. ओ बी सीच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट खरं अपलोड करायचं आहे, परंतु आपल्याकडे स्टेटचं ओ बी सी सर्टिफिकेट असेल तर तुम्ही सेंट्रल ज्या ठिकाणी तुम्ही से स्टेटचं काढलेलं आहे त्याच ठिकाणी तुम्ही सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेटसुद्धा काढायला टाकू शकता आणि तुमचं त्या ठिकाणी मिळाल्यानंतर तुम्ही फॉर्म भरू शकता. फॉर्म जरी फक्त <clears throat> O B C central certificate certificate म्हणजे नाईन नाईन नंबरचा फॉर्म आहे तो तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते आउटवर्ड त्याच्यावरती जो नंबर आहे तो टाका आणि तो अपलोड करायचा पी डी एफ करून. त्याची साईज पण टू हंड्रेडच्या आसपास असली पाहिजे, हे तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा J P G, J P E G आणि पी डी एफ या तिन्ही स्वरूपामधलं फॉर्मॅट आपल्याला अक्सेप्ट केलं जाणार आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा आणखी ओ बी सीचं सर्टिफिकेट माझ्याकडे नाही, मी मी महारष्ट्र राज्यामध्ये एन टी बीमध्ये आहे किंवा एन टी सीमध्ये आहे किंवा एस बी सीमध्ये आहे किंवा व्ही जेमध्ये आहे, तर अशा विद्यार्थ्यांना सेंट्रलचं सर्टिफिकेट काढायचं आहे का, तर सेंट्रलचं काढायचं आहे. काढल्यानंतर त्याचं जे काही रिसिप्ट मिळेल त्याची रिसिप्टची नंबर तुम्ही त्याच्यावर टाकून ती रिसिप्टच अपलोड करा. आणि नाही निघाली काढली असेल तरी तुम्ही तुमचा आहे व्ही जेचं सर्टिफिकेट तुम्ही त्या ठिकाणी टाकून त्याचा नंबर टाका, काही अडचण येत नाही. मात्र सेंट्रल प्रोसेसमध्ये जाण्या जात असताना तुम्हाला एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या नंतरचं central O B C certificate काढावं लागणार आहे. हे आत्ता काही टाकलं तरी चालू शकणार आहे. बऱ्याच वेळा एस सी आणि एस टीसाठी सुद्धा खूप वेळा क्वेश्चन्स समोर आलेले आहेत की मग मी सेंट्रलचं काढू का स्टेटचं काढू. एस सी आणि एस टीसाठी सुद्धा सेंट्रलचं वेगळं आणि स्टेटचं वेगळं सर्टिफिकेट असतं, परंतु तुमच्याकडे जर स्टेटचं असेल तरीसुद्धा ते अपलोड करू शकता. एकदा तुम्ही स्टेटचं सर्टिफिकेट काढलेलं असेल आणि व्हॅलिडिटी केलेली नसेल तरीसुद्धा तुम्ही अप्लाय करू शकता. यावेळेस व्हॅलिडिटीसाठी टाका, तुम्हाला मात्र ती व्हॅलिडिटी आवश्यक आहे प्रत्यक्ष काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये. सेंट्रलच्या काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये व्हॅलिडिटीची आवश्यकता नाही. एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तुमचं स्टेटचं सुद्धा सर्टिफिकेट अपलोड केलं तरी चालतंय, नाहीतर सेंट्रलचं काढून घ्या. ॲक्च्युअल जर समजा सेंट्रलच्या प्रोसेसमधून जर समजा तुम्ही एम सी सी ऑल इंडिया कोट्यामधून एम बी बी एस किंवा बी एम एसला अप्लाय करत असाल त्यावेळेससुद्धा तुम्हाला सेंट्रलचं S C S T certificate लागणार आहे. परंतु त्यावेळेससुद्धा काही राज्यामध्ये आपल्याला या ठिकाणी एस सी एस टीचं स्टेटचं सर्टिफिकेट व्हॅलिड केलं जात असतं. सर्वात महत्त्वाचा मुद्दा इकडे असा राहतो तो म्हणजे असा की बाबा रिपीटरसाठी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता काय. हे साधा मुद्दा आहे, फार अडचणीचा नाही आहे. गेल्या वर्षी मी रजिस्ट्रेशन केलेलं होतं तर आत्ता रिपीट करतोय, तर पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन करायचं आहे तर सर्वांनाच करायचं आहे. शंभर टक्के रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे. बऱ्याच वेळा अकरावीचा विद्यार्थी मी रे रजिस्ट्रेशन करावं का असं म्हटलेलं आहे, तर बऱ्याच वेळा या ठिकाणी तुम्हाला खोटी माहिती देऊन तुम्हाला फॉर्म भरावा लागतो. बऱ्याच वेळा अकरावीच्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म भरू नये अशा प्रकारचं माझं स्वतःचं म्हणणं आहे. कारण फॉर्म भरला तर बऱ्याच वेळा काय होतं की समजा तुम्हाला तुमचं जन्मतारीख ही आपल्याकडे नियम आहे किंवा एकतीस डिसेंबर दोन हजार आठच्या अगोदरचा जन्म असला पाहिजे. जर तसा जन्म असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तुमच्याकडे दहावीचं मार्कशीट आणि बोर्ड सर्टिफिकेट असेल तर ते तुम्ही डिटेल्स तुम्ही टाकू शकता. तुम्ही अकरावीचं मार्कशीट तुमच्याकडे सध्या नसणार आहे, त्यामुळं अकरावीचं मार्कशीट पण तुम्ही खोटं काहीतरी लिहू शकता. पण तुम्ही बारावीला अपियर आहे तर येस लिहावं लागेल. वास्तविक तुम्ही बारावीला अपियर नाही त्यामुळं आणि पुढल्या वर्षी परत आणखी अपेअर करायचं तर पुढल्या वर्षीच्या नीटच्या परीक्षा देताना आत्ता भरलेला काही प्रॉब्लेम येणार आहे का? तर शंभर टक्के प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे तुम्ही त्यावेळेस रिपीटर वगैरे असं नमूद करावं लागतं का? तर शंभर टक्के नाही. रिपीटर असला काय आणि नॉर्मल असला काय तशा प्रकारची गोष्ट इकडे होत नाही. त्यामुळं किती वेळा रिपीट केलं याची नोंद आहे ती एन टी एकडे होत नाही. त्यामुळं हे सर्वात महत्त्वाचा मुद्दा. महत्त्वाचा आणि आणखी एक प्रश्न आपल्या याच्यामध्ये विचारला गेलेला आहे कमेंट बॉक्समध्ये, तो म्हणजे फॉर्म एका विद्यार्थ्याने दोन फॉर्म भरता येतील का? माझा चुकला आहे. तुमचं पेमेंटचं फी पेमेंट जर भरलेलं गेलेलं असेल तर तुम्ही तुमचा फॉर्म सबमिट झाला आहे, पुन्हा फॉर्म भरायची आवश्यकता नाही. तुमच्या कितीही चुका झाल्या असल्या तरी करेक्शन विंडोमध्ये चुका दुरुस्त होऊन निघतील किंवा जी दुरुस्त नाही जी चूक असेल तरीसुद्धा त्याचं अफिडेविट आपण बनवून प्रत्यक्ष परीक्षेमध्ये गेल्यानंतर ते अफिडेविट दाखवल्यानंतर तुमचं व्हॅलिड केलं जाणार आहे. त्यामुळे काही काळजी करण्याचे काम नाही, तुम्ही दुसरा फॉर्म भरू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु जर समजा तुमचं फी पेमेंट जर समजा झालं, फक्त रजिस्ट्रेशन झालं आणि फी पेमेंट झालेलं नसेल तर नवीन रजिस्ट्रेशन तुम्ही नवीन मोबाईल नंबर आणि ईमेल I D घेऊन भरू शकता. सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. सर्वात महत्त्वाचा आणखी एक क्वेश्चन आपल्यासमोर आहे. परमनंट ॲड्रेसचा माझा सोलापूरचा आहे आणि मी लातूरमध्ये कोचिंग क्लास करत आहे, तर एक्झाम सिटी मुंबईमध्ये मला मिळेल का? तर मला एक्झाम सिटी मुंबईसुद्धा मिळू शकतं. मी परमनंट माझा ॲड्रेस जर सोलापूरचा असेल आणि जर समजा तुम्ही लातूरमध्ये कोचिंग करत असाल, मी परीक्षा मुंबईमध्ये देणार असेल किंवा पुण्यात देणार असेल तर तुम्हाला प्रेझेंट ॲड्रेस हा पुण्याचा किंवा मुंबईचा टाकायचा आहे. मग तो आपल्याला चेंज करता येईल का पुढच्या म्हणजे करेक्शन विंडोमध्ये? शंभर टक्के करता येऊ शकणार आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, करेक्शन विंडोमध्ये काय काय चेंज करता येणार ते मी सांगितलंच आहे की हे ठराविक मुद्दे सोडले तर सगळ्या प्रकारचं करता येणार आहे. आता माझ्या आधार नंबरला माझ्या पप्पाचा नंबर आहे तर तोच नंबर मी इकडे देऊ का? तसं काही नाही. फक्त आधार आप तुम्हाला व्हेरीफाय करण्यासाठी तुमच्या वडिलांचा किंवा आईचा नंबर तिकडे ओ टी पी येण्यासाठी उपयोग होतो. तुम्ही प्रत्यक्षात एन टी एसाठी कोणताही नंबर देऊ शकता. मेल I डीसुद्धा तुमचा नवीनसुद्धा किंवा आईवडिलांचा कुणाचाही दिला जातो, फक्त तो बदलला जाऊ नये. तुम्हाला त्याच्यावरती सर्वात महत्त्वाचा इम्पॉर्टंट अपडेट त्या ठिकाणी येणार असतं. आता आपण असं ठरवलेलं आहे की तीन सेंटर्स सांगितलेले आहेत आणि मी मात्र मुंबईमध्ये सेंटर माग मागणी करण्याची इच्छा करतो, कारण माझं मी मुंबईमध्ये राहतो आणि माझा जन्म सोलापूरमध्ये झाला आहे आणि मी कोचिंगला लातूरला आहे. असं प्रकार असेल तर मुंबईमध्ये तुम्ही परीक्षा सेंटर घेता येऊ शकतं का? तर तिथलं एक तुम्ही प्रेझेंट ॲड्रेस द्यायचा आहे. प्रेझेंट ॲड्रेससाठी काही गोष्टी पाहिजेत हे तुम्हाला मी पाठीमागे खूप वेळा सांगितले, पण आणखी एकदा सांगतो. प्रेझेंट ॲड्रेसमध्ये तुम्ही स्वतः ज्या ठिकाणी राहता त्या फ्लॅटचं असेल किंवा याचं ॲग्रीमेंट तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. त्याचबरोबर फ्लॅट मालकाचं वॉटर बिल असेल किंवा रेशन कार्ड असेल किंवा त्या माणसाचं लाईट बिल असेल तर ते ते तुम्ही लावू शकता. साध्या कागदावरती सुद्धा त्यांच्याकडून लिहून घेऊन सिक्का मारून पण घेऊ शकता. तुम्हाला एखाद्या हॉस्टेलचं I card असेल तर ते अपलोड करू शकता. कोचिंग क्लासचं I card असेल ते अपलोड करू शकता. तुमचं तिथं खातं उघडलेलं असेल आणि त्या खात्यावरती बँकेचं नाव असेल आणि त्याची ब्रांच असेल तर ते सुद्धा पहिलं पेज, फ्रंट पेजचं खातं तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि हे सर्व काही मिळत नसेल समजा तरी तुम्ही एक स्टॅम्प शंभर रुपयाचा घेऊन त्याच्यावरती माझा हा प्रेझेंट ॲड्रेस आत्ताचा आहे असं स्वतः लिहून अफिडेविट नोटरी किंवा करून घेऊन आपण आपला प्रेझेंट ॲड्रेस देऊ शकतो, ज्यापर्यंत प्रेझेंट ॲड्रेसचा तुम्हाला सेंटरसाठी उपयोग होणार आहे. सर्वात महत्त्वाचा टॉपिक असा आहे की सेंटरसाठी जो काही आत्ता सर्वांना कंपल्शन प्रेझेंट ॲड्रेस केलेला आहे ते लक्षात घ्यायचं आहे किंवा प्रेझेंट ॲड्रेसच्या निमित्तानं तुम्हाला जे काही गेल्या वर्षी काही प्रॉब्लेम्स आले होते की एखादा माणूस सोला सोलापूरमधला राहणारा असायचा आणि तो लातूरमध्ये कोचिंग करायचा आणि परीक्षा मात्र बिहारमध्ये देत आहे, तर तशा प्रकारची देता येणार नाही आणि आपल्या सर्वांना अडचण येणार आहे. अशा प्रकारच्या गोष्टी आहेत. खूप साऱ्या आणखी काही क्वेश्चन्स आहेत की जे सगळे क्वेश्चन्स मला या व्हिडिओमध्ये क्ल कव्हर करता येणार आहे. खूप लेंगदी व्हिडिओ होणार आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तो प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपल्या सर्वांना यानंतरचे सगळे प्रश्न तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाका, हंड्रेड पर्सेंट आपण तुम्हाला त्याची उत्तर देण्याचा प्रयत्न करू. दुसऱ्या व्हिडिओची तुम्ही वाट पहा, लगेचच मी टाकणार आहे. राहिलेले एक पाच पंचवीस प्रश्न ते मी तुम्हाला त्याच्यामध्ये मांडणार आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना चार मे रोजी होणाऱ्या नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. तुम्ही तुमच्या परीक्षेमध्ये खूप मोठं यश संपादन करावं अशी आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यम तर्फे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.